ज्यांच्या पाठीशी देव असतो त्यांना मृत्यूही स्पर्श करू शकत नाही असे म्हणतात. जेव्हा भीती वाटेल, आत्मविश्वास डळमळीत होईल, तेव्हा पितामह भीष्म यांची ही गोष्ट आठवते आणि यावरच आधारित एक व्हिडिओ मी आजच्या वेळेला सांगणार आहे. महाभारतातील एक कथा आहे. नमस्कार, मी रमेश. पुन्हा आपले एकदा मनापासून स्वागत आहे. आपल्या सभोवताली अनेक घटना घडत असतात. त्या घटनेमुळे आपले मन अस्थिर होते, मन अशांत होते. ज्या लोकांचा देवावर विश्वास नसतो ना, ते लोक अनेक व्यापात गुंतून जातात आणि आपले भले कसे होईल, कधी होईल याचा विचार करत राहतात. याउलट जे लोक कर्म करून मोकळे होतात आणि देवावर सगळा भार सोपवतात ते निश्चिंत राहतात, कारण भक्ताच्या चिंता निवारण करण्याची जबाबदारी भगवंत स्वतःच्या खांद्यावर घेतो.